चला, आज आपण जरा वेळेत मागे जाऊया, एका अशा प्रवासाला जो आपल्याला घेऊन जाईल पन्नास वर्ष मागे, महाराष्ट्रातल्या एका गावात जिथे आयुष्य खूप वेगळं होतं, खूप साधं होतं. आणि या प्रवासाची सुरुवात होते एका खूप सुंदर वैयक्तिक आमंत्रणाने. ऐका, आज मी तुम्हाला माझ्या लहानपणीच्या गावात घेऊन जाणार आहे. बघा, हे वाक्य ऐकल्या ऐकल्याच आपण त्या कथेशी जोडले जातो, नाही का? तर मग सुरुवात करूया या प्रवासाला. पण यात एक गंमत आहे. हा प्रवास थेट गावातून नाही सुरू होत, तो सुरू होतो पुणे शहरातून. आणि यामुळेच आपल्याला तेव्हाचं पुणे आणि आजचं पुणे यातला फरक अगदी ठळकपणे जाणवतो. तर गोष्ट सुरू होते पुण्याच्या शिवाजीनगर बस स्टँडवरून. कल्पना करा, राजगुरुनगरला जाणारी ती लाल परी लागली आहे आणि खिडकीजवळची सीट पकडण्यासाठी काय ती धांदल उडाली असेल. अहो, ही लाल परी म्हणजे तेव्हा शहराला गावाशी जोडणारी एक जीवनवाहिनीच होती. आता बघा, हा बसचा प्रवास कसा पुढे जायचा. आधी लागायचं खडकी, तिथल्या त्या दगडी इमारती, हाताने रंगवलेली सिनेमाची पोस्टर्स. मग दापोडीचा हॅरिस पूल ओलांडला की यायचा नाशिक फाटा. आणि मोशी आलं की समजायचं खरं गाव आता सुरू होणार. विचार करा, आजच्या ट्रॅफिकच्या तुलनेत तो प्रवास किती शांत, किती निवांत असेल, नाही का? आणि रस्त्यावरची दृश्य, आहाहा! दुधाचे कॅन लावलेल्या सायकली आरामात चालल्या आहेत. कधीतरी एखादा वाळूचा ट्रक किंवा सरकारी अँबॅसेडर गाडी दिसायची. रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठमोठी वडाची झाडं, जी मस्त थंडगार सावली द्यायची. हो, एक दिवटाळा नावाचा पट्टा होता, जो रात्रीच्या वेळी जरा धोकादायक समजला जायचा. पण तरीही आजच्या गोंगाटाच्या हायवेपेक्षा हे कितीतरी सुखद चित्र आहे. चला, बसचा प्रवास तर संपला. आता सुरू होतो गावाकडचा खरा प्रवास. आणि इथेच इथेच एंट्री होते या कथेतील एका महत्वाच्या पात्राची. तिचं नाव आहे इंद्रायणी नदी. हे एक वाक्य बघा, इंद्रायणी म्हणजे आमची माता आहे. यात सगळं आलं. हे फक्त शब्द नाहीत, ही त्या लोकांची भावना आहे. एक असं सत्य जे त्यांच्या प्रत्येक श्वासात होतं. पण गंमत म्हणजे ह्या इंद्रायणीची दोन रूपं होती. एका बाजूला ती जीवनदायिनी होती, म्हणजे शेतीला पाणी, प्यायला पाणी, सगळं तिच्यामुळे. पण दुसऱ्या बाजूला ती एक संकटही होती. विचार करा, लहान मुलांना शाळेत जायला छातीपर्यंत पाण्यातून जावं लागायचं आणि जेव्हा पूर यायचा तेव्हा तर अख्ख्या गावाचा बाहेरच्या जगाशी संपर्कच तुटायचा. आता बस स्टॉपवर उतरून गावाकडे जायचं तर तो रस्ता कसा होता? काही डांबरी रस्ता नव्हता. एक साधी बैलगाडीची पायवाट होती. आजूबाजूला मोकळी शेतं आणि सोबत फक्त निसर्ग आणि कमालीची शांतता.
मग गावातलं रोजचं आयुष्य कसं होतं? तर सगळं ठरलेलं होतं. पुरुषांनी sheti, खरेदी आणि गावकारभार बघायचा. बायकांनी घर सांभाळायचं, पाणी भरायचं आणि शेतात मदत करायची. घरातली मोठी माणसं लहान मुलांची काळजी घ्यायची आणि मुलं, ती पण शाळा सुटली की शेतात कामाला लागायची. म्हणजे प्रत्येक जण आपापलं काम करायचा.
हे बघा, इथे कामांची विभागणी आणखी स्पष्ट दिसेल. घरात जो मुख्य पुरुष म्हणजे कारभारी, तो सगळे मोठे निर्णय घ्यायचा. बाकीचे भाऊ गुरंढोरं, बैलगाडी सांभाळायचे आणि घरातल्या बायका स्वयंपाक, पाणी, मुलांचं संगोपन, शेतमजुरी सगळं काही बघायच्या. सगळं कसं एकदम शिस्तीत आणि ठरल्याप्रमाणे चालायचं.
आणि घरातलं वातावरण तर ते खूपच साधं होतं. म्हणजे वीज नव्हतीच बहुतांश घरांमध्ये. सगळा कारभार चालायचा तो रॉकेलच्या दिव्याचा किंवा चिमणीच्या मंद प्रकाशात. त्याच प्रकाशात जेवणं व्हायची, मुलांचा अभ्यास व्हायचा. विचार करा, किती शांत आणि साधं असेल ते आयुष्य.
बरं, हे झालं घरातल्या गोष्टी. आता बघूया अख्खं गाव एकत्र कसं यायचं, त्यांची करमणूक कशी व्हायची, ते एकमेकांना आधार कसे द्यायचे. हे खूप इंटरेस्टिंग आहे.
हा आकडा बघा, एक. काय आहे हे? तर संपूर्ण गावात असलेला टीव्ही. हो, फक्त एकच टीव्ही होता, तोही ग्रामपंचायतीच्या ऑफिसात. याचा अर्थ सरळ आहे, करमणूक म्हणजे काही एकट्या दुकट्याची गोष्ट नव्हती, तो एक सामुदायिक सोहळा होता.
आणि हे तर त्याहूनही भारी होतं. बाहेरची करमणूक कमी होती ना, म्हणून लोकांनी स्वतःचे मार्ग शोधले होते. गावकरी मिळून चक्क तीन अंकी नाटकं बसवायचे. माझी जमीन, दसरा उजाडला अशी नावं होती. आणि सुरुवातीला तर बायकांची पात्रंसुद्धा पुरुषच करायचे. गावच्या जत्रेत तर ही नाटकं म्हणजे मुख्य आकर्षण असायचं. आणि लग्न? अहो, लग्न म्हणजे काही फक्त दोन कुटुंबांचा विषय नव्हता, ते अख्ख्या गावाचं कार्य असायचं. तरुण मुलं मांडव घालायला धावायची, तर बाकीचे जेवणापासून सगळ्या कामात मदत करायचे. म्हणजे मुलीच्या बापावरचा भार कितीतरी हलका व्हायचा. हीच तर खरी एकी होती.
आता या सगळ्याच्या मुळाशी काय होतं हे पाहूया. या गावाच्या ओळखीचा एक खूप महत्त्वाचा भाग म्हणजे त्याचा आध्यात्मिक वारसा. याच वारस्याने तिथल्या लोकांच्या जगण्याला एक वेगळा आकार दिला होता.
हे बघा, चिंबळी गावाचं स्थान किती विशेष आहे. ते दोन महान तीर्थक्षेत्रांच्या अगदी मधोमध वसलेलं आहे. एका बाजूला म्हणजे पश्चिमेला आहे संत तुकारामांचं देहू आणि दुसऱ्या बाजूला पूर्वेला आहे संत ज्ञानेश्वरांची पावनभूमी आळंदी.
आणि याचा परिणाम काय झाला, तर साहजिकच वारकरी परंपरेचे संस्कार, तिथली मूल्य ही त्या लोकांच्या रक्तात, त्यांच्या रोजच्या जगण्यात भिनली होती. ते जे एकमेकांना मदत करायचे, तो साधेपणा, ती सहनशीलता, या सगळ्याचं मूळ या महान परंपरेत होतं.
तर असा होता हा पन्नास वर्षांपूर्वीचा प्रवास. पण जाता जाता एक प्रश्न मनात येतोच. आज जेव्हा गावं झपाट्याने शहरं बनत आहेत, तेव्हा त्या काळातल्या आठवणी आणि मूल्यांपलीकडे आपल्या हातात काय उरले आहे? खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा.